Pachora नगर परिषदेतर्फे Pachora शहराजवळील जळगाव हायवेवरील बिल्दी धरणावर निर्माल्य संकलन केंद्र तसेच क्रेनच्या मदतीने बाप्पांचे विसर्जन असे नियोजन करण्यात आले होते. दिनांक सहा सप्टेंबर व दिनांक सात सप्टेंबर रोजी एकूण दीडशे गणेश मूर्तींचे विसर्जन झाल्याबाबतची माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता प्रत्यक्ष विसर्जन स्थळावर येऊन दिली आहे. त्यांच्या संकल्पनेतून गणेश विसर्जनासाठी क्रेनचा वापर केला गेला. गणेश विसर्जनासाठी मोठ्या आणि जड मूर्ती उचलून त्यांना पाण्यात सोडण्यासाठी क्रेनचा वापर होताना दिसून आला. यावेळी क्रेनचे नियोजन करणारे ठेकेदार रवी पाटील, नगरपालिकेचे कर्मचारी, परिसरातील गावातील पोहणारे तरुण यांनी चोवीस तास मदतकार्य केले. पावसातही ते तळ ठोकून होते, त्यांच्यामुळे कोणतेही विघ्न येथे आले नाही. गणेश विसर्जन उत्साहात पार पडल्याने प्रशासनाच्या वतीने मंगेश देवरे यांनी या सर्वांचे गुलाबपुष्प देऊन आभार मानले.
श्री गणेश विसर्जन अ, कालपासून अ, मूर्त्यांचे विसर्जन आपल्या बहुळा धरणाकडे चालू होतं. याच्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या मूर्त्यांचं विसर्जन या ठिकाणी करण्यात आलं. यावर्षी बहुतांश मंडळांचे अ, गणपती श्री गणेश अ, मूर्ती ज्या होत्या त्या जास्त उंचीच्या असल्याने नगरपालिका Pachora नगरपालिकेमार्फत यावर्षी क्रेनची आणि प्लॅटफॉर्मची व्यवस्था करण्यात आली होती. त्याच्यामध्ये जवळपास दीडशे अ, मूर्ती या ठिकाणी विसर्जन करण्यात आल्या आणि कालपासून चोवीस तास आपले कर्मचारी लगातार काम करत आहेत. त्यामुळे त्यांचं विशेष अभिनंदन की हा अ, गणपती विसर्जन अ, संपूर्ण आपला उत्साहात साजरा झाला आणि अ, या ठिकाणी कुठलंही अ, विघ्न आलं नाही. त्यामुळे कालपासून जरी पाऊस होता, रात्रीच्या वेळी बऱ्याचशा मूर्त्या आल्या तरी देखील अ, अतिशय व्यवस्थितपणे अ, त्या मूर्त्या हाताळल्या आणि कुठेही अ, कुठल्याही मूर्तीची विटंबना झाली नाही. त्यामुळे सर्व आपल्या Pachora नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि अ, यामध्ये आपण काही या अ, बिल्दी गावातले आपले अ, पोहणारे अ, युवक देखील यामध्ये सहभागी होते, त्यांचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी रात्रभर पावसामध्ये अ, काम केलं आणि अ, अतिशय अ, चांगल्या प्रकारे विसर्जनाचा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.